नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो मार्केटमध्ये सध्या भरपूर इंडायसेस खूप जास्त डाऊन आहेत आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांना क्वेश्चन आलेला आहे, प्रश्न पडलेला आहे की आता आपण कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची जेणेकरून आपल्याला योग्य लेवल भेटेल आणि चांगले रिटर्न्स भेटेल लाँग टर्ममध्ये. सो कसं असतं, तुम्ही जर कोणत्याही लेवलला लमसम केली आणि जर ती लेवल योग्य नसेल किंवा योग्य ठरली नाही तर तुम्हाला जेवढा फायदा होणं अपेक्षित असतं तेवढा होत नाही. सो त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच असे पॅसिव्ह म्युच्युअल फंड सांगणार आहे ज्यात तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकता किंवा तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे पॅसिव्ह म्युच्युअल फंड म्हणजे काय? पॅसिव्ह म्युच्युअल फंड म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला इंडेक्स फंड. ओके, तुम्हाला इंडेक्स फंड मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये पाच. आता जे ॲक्टिव्ह म्युच्युअल फंड्स असतात ना, त्यामध्ये फंड मॅनेजर जे असतात ते फंड मॅनेजर ॲक्टिव्हली पार्टिसिपंट्स असतात, ते लोकं ॲक्टिव्हली परफॉर्म करतात, कंपन्या विकत घेणं, कंपन्या सेल करणं, आणि त्यामुळे ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडचे चार्जेस, एक्सपेन्स रेशो थोडासा जास्त असतो. बट हेच जर तुम्ही इंडेक्स फंडच्या बाबतीत बघितलात तर इंडेक्स फंडचा एक्सपेन्स रेशो, खर्च ह्या गोष्टी कमी असतात, कारण की ते ॲक्टिव्हली मॅनेज नाही केले जात. जसा इंडेक्स परफॉर्म करेल तसा तो म्युच्युअल फंड ऑटोमॅटिकली परफॉर्म करतो. ओके, सो त्यामुळे आता आपण आता पाच पॅसिव्ह म्युच्युअल फंड बघू जे तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट ज्यामध्ये करू शकता सध्याच्या सिच्युएशनमध्ये. सो सगळ्यात पहिला म्युच्युअल फंड आहे किंवा सगळ्यात पहिला इंडेक्स आहे तो म्हणजे Nifty next fifty index. Okay, तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूमध्ये येऊन निफ्टी नेक्स्ट फिफ्टी टाईप करू शकता. सो निफ्टी नेक्स्ट फिफ्टी हा इंडेक्स जो आहे हा पहिला म्हणजे आपण इथे बघूया की त्याच्या लाईफ टाईम हायपासून, लाईफ टाईम हाय लेवलपासून जो आहे तो करंटली ट्वेंटी पर्सेंटेज डाऊन आहे. ओके, तर जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय कदाचित तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायला एक दोन दिवस लागतील, बट हा ट्वेंटी पर्सेंटेज त्याच्या लाईफ टाईम हायपासून हा इंडेक्स डाऊन आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे निफ्टी नेक्स्ट फिफ्टी म्हणजे काय? सो तुम्हाला माहिती आहे निफ्टीच्या पहिल्या हंड्रेड कंपनी ज्या असतात त्या लार्ज कॅप कंपनी असतात आणि यामध्ये निफ्टीच्या पहिल्या फिफ्टी कंपनी ज्याला आपण निफ्टी फिफ्टी म्हणतो, ज्याला आपण निफ्टी फिफ्टी म्हणतो त्या पन्नास कंपनी पहिल्या येतात. सो त्यानंतरच्या ज्या पन्नास कंपनीज असतात ना, म्हणजे निफ्टी फिफ्टीच्या नंतरच्या पन्नास कंपनीज, एक्कावन्न नंबरपासून ते शंभर नंबरपर्यंतच्या कंपनीज ज्या लार्ज कॅप कंपनीजच असतात त्या असतात Nifty next fifty index. So ह्यामध्ये पण पन्नास कंपन्या आहेत, निफ्टीच्या व्यतिरिक्त पन्नास कंपन्या ज्या लार्ज कॅप कंपन्या आहेत. सो हा इंडेक्स ट्वेंटी पर्सेंट डाऊन आहे. आता ह्यामध्ये जर तुम्ही निफ्टी नेक्स्ट फिफ्टीचा जर इंडेक्स पाहिला आपण, सो इथे बघा यामध्ये काय निफ्टी हंड्रेडमधल्या पुढच्या कंपनीत ज्या निफ्टी फिफ्टीला एक्सक्लूड करतात, म्हणजे निफ्टी फिफ्टीच्या व्यतिरिक्त त्या पन्नास कंपनीज. जर तुम्ही ह्याच्यामध्ये ह्यांची फॅक्टशीट बघितली म्हणजे रिटर्न्स वगैरे बघितलं तर तुम्हाला दिसते की हा जो इंडेक्स आहे ह्या इंडेक्सने गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास एटीन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेत.
ओके, एटीन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने एटीन पर्सेंटेजच्या आसपास या इंडेक्सने रिटर्न्स दिलेत गेल्या पाच वर्षामध्ये. सो गेल्या पाच वर्षामध्ये एटीन पर्सेंटेजचा सी ए जी आर ही खूप मोठी गोष्ट आहे. अठरा टक्के तुम्हाला कन्सिस्टंट रिटर्न्स भेटत असतील. आपण म्युच्युअल फंडमध्ये कॅल्क्युलेशनमध्ये फक्त बारा टक्के पकडतो, तुम्हाला एटीन पर्सेंटेज रिटर्न्स भेटतात, तेही एका लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये, लार्ज कॅप इंडेक्समध्ये, जे की खूप चांगले रिटर्न्स आहेत. ओके, आणि सुरुवात झाल्यापासून म्हणजे ह्या इंडेक्सची सुरुवात झाल्यापासून ह्याने जवळपास सोळा पर्सेंटेजच्या आसपास रिटर्न्स दिलेले आहेत, जे की खूप जास्त होतात. ओके, तुम्ही ह्याच्यामधले सेक्टर्स तिथे चेक करू शकता. सेक्टर्स तुम्हाला इथे दिसेल, सेक्टर वाईज कोणत्या कोणत्या कंपन्या ह्याच्यामध्ये जास्त वेटेज ठेवतात तेही तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. ओके, सो तर तुम्हाला जर ह्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर कोणता म्युच्युअल फंड आहे ते मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगणार आहे. सो आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्ही जर ऑलरेडी आपल्या अंडर म्युच्युअल फंडचे इन्व्हेस्टर असाल तर आपलं ॲप्लिकेशन तुमच्याकडे असणारच आहे. बट तुम्ही जर आपल्या अंडर तुमची mutual Fund investment करू इच्छित असाल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिली आहे व्हॉट्सअपची, त्यावर क्लिक करा. तिथून आमच्या टीमपर्यंत तुमचा मेसेज जाईल, ते तुम्हाला मेसेज करतील आपलं ॲप डाउनलोड करण्यासाठी. तिथे अकाउंट ओपन करा, फ्रीमध्ये आहे, ॲप डाउनलोड करा आणि इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करा. ॲप डाउनलोड झालं की तुम्हाला आमच्याकडून कॉल येईल आणि तुम्हाला एका ग्रुपमध्ये पण आपले ॲड केलं जाईल. ओके, सो आता हे आपलं ॲप्लिकेशन आहे, ह्यामध्ये तुम्ही यायचं आणि टाईप करायचं आहे निफ्टी नेक्स्ट फिफ्टी. हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्यासमोर कोटकचा निफ्टी नेक्स्ट फिफ्टीचा इंडेक्स फंड येतो. ओके, लक्षात घ्या इंडेक्स फंड का, कारण की ह्यामध्ये तुम्हाला आपले जे चार्जेस असतात ते फार जास्त कमी असतात. तुम्हाला एच डी एफ सीचा सुद्धा इंडेक्स फंड येईल किंवा कोटकचा सुद्धा येईल. तुम्ही कोटकचा निफ्टी नेक्स्ट फिफ्टीचा जो इंडेक्स फंड आहे त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. जवळपास चारशे तेवीस करोडचा ह्याचा ए यू एम आहे. किंवा हेच तुम्हाला समजा एच डी एफ सीच्या निफ्टी नेक्स्ट फिफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, कशातही केलात तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सेम ठिकाणी होणार आहे, फक्त काय ह्या ए एम सी कंपन्या ज्या आहेत ते वेगवेगळ्या आहेत. तर तुम्ही जर समजा एच डी एफ सीचा Nifty next fifty index fund निवडत असाल तर तुम्हाला इथे जवळपास सतराशे करोडचा ह्यांचा ए यू एम आहे. मिनिमम शंभर रुपयापासून तुम्ही इथे एस आय पी सुरुवात करू शकता. शंभर रुपये एस आय पी, शंभर रुपये लमसम तुम्ही सुरुवात करू शकता. शंभर रुपये फक्त तुम्हाला मिनिमम ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करू शकता तुम्ही. सो हा आहे पहिला म्युच्युअल फंड, पहिला index fund, Nifty next fifty index fund H D F सीचा. तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर सेकंड, दुसरा पर्याय म्हणजे डायरेक्टली निफ्टी. निफ्टी माहिती आहे, हा ब्रॉडर इंडेक्स आहे, इंडियामधला इन्व्हेस्ट इंडेक्स आहे, टॉपचा इंडेक्स आहे. हा इंडेक्स त्याच्या करंट लाईफ टाईम हायपासून आता जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतो तेव्हापर्यंत जवळपास अकरा टक्के डाऊन आहे, इलेवन पर्सेंटेज डाऊन आहे. सो निफ्टीबद्दल तुम्हाला सर्व माहिती आहे, निफ्टीबद्दल तुम्हाला डिटेल सांगायची गरज नाही. लाईक तुम्ही जर इथे बघाल निफ्टीबद्दल, सो निफ्टी फिफ्टीमध्ये तुम्ही जर रिटर्न्स चेक कराल तर तुम्हाला गेल्या पाच वर्षामध्ये एक साधारणतः फिफ्टीन पर्सेंटेजचे रिटर्न्स भेटले.
Fifteen percentage C A G आरने तुम्हाला निफ्टी फिफ्टीमध्ये रिटर्न्स भेटलेले आहेत, जो की सेफ ॲसेट मानला जातो, सेफ इंडेक्स मानला जातो इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यू. यात जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुमच्यासमोर यू टी आयचा निफ्टी फिफ्टीचा इंडेक्स फंड एक चांगला ऑप्शन आहे, कारण की ह्याच्यामध्ये चार्जेससुद्धा तुम्हाला कमी आहेत. ओके, सो तुम्हाला इथे यू टी आयचा निफ्टी फिफ्टीचा जो इंडेक्स फंड आहे त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. मी तुम्हाला इथे व्यवस्थित नाव टाईप करून दाखवतो. इथे बघा, U T I Nifty fifty index fund. So ह्यात जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल, यात जर तुम्ही एस आय पी करत असाल, याचा अर्थ तुमची इन्व्हेस्टमेंट डायरेक्टली निफ्टीमध्ये होते. ओके, जवळपास वीस हजार करोडचा हिचा ए यू एम आहे. लमसम तुम्हाला करायचे असेल मिनिमम तर तुम्हाला एक हजार रुपये इन्व्हेस्ट करावे लागतात. एस आय पी सुरुवात करायची असेल तर पाचशे रुपयापासून तुम्ही या फंडमध्ये एस आय पी सुरुवात करू शकता. तिसरा पर्याय, तिसरा फंड, तिसरा इंडेक्स फंड जे मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे Nifty small cap two fifty index. लक्षात घ्या, नावावरूनच तुम्हाला कळतंय स्मॉल कॅप. स्मॉल कॅप म्हणजे काय, जर तुम्हाला थोडीशी जास्त रिस्क घ्यायची असेल आणि या बदल्यात तुम्हाला थोडासा जास्त रिवॉर्डसुद्धा एक्सपेक्टेड असेल, जास्त रिटर्न्स हवे असतील, तर तुम्ही स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुमचं एज जर कमी असेल, तीसपेक्षा कमी असेल, पस्तीसपेक्षा कमी असेल, तर तुम्ही निश्चितच स्मॉल कॅपमध्ये चांगले इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता स्मॉल कॅपमध्ये काय काय तुम्हाला कशा प्रकारे रिटर्न्स वगैरे भेटलेले आहेत ते बघूया. स्मॉल कॅप इंडेक्सने त्याची सुरुवात आप गेल्या पाच वर्षामध्ये एक जवळपास twenty five to twenty six पर्सेंटेजच्या C ए जी आरने रिटर्न्स दिलेत. ट्वेंटी फायचा सी ए जी आर म्हणजे तुम्ही लक्षात घ्या किती मोठे रिटर्न्स हे होऊ शकतात. तर तुम्हाला जवळपास ट्वेंटी फायच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेत. स्मॉल कॅप टू फिफ्टीमध्ये काय येतं, ज्या निफ्टीच्या पहिल्या पाचशे कंपन्या असतात त्यापैकी दोनशे एक्कावन्न नंबरपासून पाचशे नंबरपर्यंतच्या ह्या ज्या अडीचशे कंपन्या असतात त्या स्मॉल कॅप इंडेक्समध्ये येतात. लक्षात घ्या, इथे आपण जे म्युच्युअल फंड इन, इन आपण जे डिस्कस करतो हे सर्व इंडेक्स फंड आहेत. ह्याच्यात कोणताही फंड मॅनेजर तुमचं म्युच्युअल फंड ॲक्टिव्हली मॅनेज करत नाही. हे टोटली इंडेक्स फंड आहेत ज्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये इंडेक्सप्रमाणे रिटर्न्स भेटणार आहेत. सो स्मॉल कॅप इंडेक्स, समजा तुम्हाला स्मॉल कॅप इंडेक्स फंड हवा आहे तर इथे सिम्पल यायचं, Nifty two fifty small cap mutual fund. इथे बघा तुम्हाला एस बी आयचा म्युच्युअल फंड आहे, बरेचसे ऑप्शन्स आहे, S I C I सीचा असणार, बरेचसे म्युच्युअल फंड आहेत. Nifty two fifty small cap index mutual fund. इथे बघा नि तुम्हाला एस बी आयचा म्युच्युअल फंडचा ऑप्शन आहे. इथे एस बी आयच्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला इंडेक्स फंडमध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचे लमसम मिनिमम पाच हजार, एस आय पी मिनिमम पाचशे. सो एस बी आयच्या ह्या स्मॉल कॅप इंडेक्स फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. लक्षात घ्या, मी हे इंडेक्स फंड डिस्कस करतोय. हा small cap index current market सिच्युएशनमध्ये किती डाऊन आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर या ठिकाणी आपला हा स्मॉल कॅप इंडेक्स इथे ॲड आहे. ओके, इथे बघा Nifty small cap two fifty. So जर मी इथे मेजर केलं तर जवळपास हा लाईफ टाईम हायपासून फिफ्टीन पर्सेंटेज पंधरा पर्सेंटेज डाऊन आहे. सो तुम्हाला लमसम करायची असेल, चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे ऑलरेडी आहे. त्यानंतर त्यानंतर तुमच्याकडे ऑप्शन आहे तो म्हणजे निफ्टीचा mid cap index, Nifty mid cap one fifty. Mid cap one fifty म्हणजे काय? निफ्टीच्या पहिल्या पाचशे कंपन्यांपैकी एकशे एक नंबरपासून ते दोनशे पन्नास नंबरपर्यंतच्या ह्या ज्या दीडशे कंपन्या आहेत ह्या मिड कॅप कंपनी असतात. सो ह्याचे तुम्हाला जर परफॉर्मन्स रिटर्न्स कॅल्क्युलेट करून बघून घ्यायचे असतील तर या ठिकाणी बघा, गेल्या पाच वर्षामध्ये ह्या इंडेक्सने परत एकदा स्मॉल कॅपप्रमाणे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केलेत. ओके, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटेजच्या सी ए जी आरने तुम्हाला रिटर्न्स म्हणजे जे की खूप मोठे रिटर्न्स मानले जातात शेअर मार्केटमध्ये. ओके, तुम्ही जर हा इंडेक्स पाहिलात Nifty mid cap one fifty, ह्या जर इंडेक्सचा जर रेकॉर्ड पाहिलात म्हणजे आतापर्यंतचं कुठे ते किती पडलं हे पाहिलात तर तुम्हाला असं दिसेल की त्याच्या लाईफ टाईम हायपर्यंत करंटली तो चौदा पर्सेंटेज फोर्टीन पर्सेंटेज डाऊन आहे. म्हणजे परत एकदा तुमच्याकडे चांगली अपॉर्च्युनिटी ह्यामध्ये आहेच. तुम्ही जर ह्याच्यासाठी बेस्ट म्युच्युअल फंड शोधत असाल तर तुम्ही इथे येऊन Nifty mid cap one fifty index fund असं टाईप करायचं. मग कसं तुमच्यासमोर निपॉनचा निफ्टी मिड कॅप वन फिफ्टीचा इंडेक्स फंड आला, ज्याचा ई एम आहे सोळाशे करोडच्या आसपास. त्यानंतर मिनिमम लमसम आणि मिनिमम एस आय पी आहे ह्यामध्ये केवळ शंभर रुपये. तुम्ही शंभर रुपयापासून यामध्ये इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकता. ओके, त्यानंतर शेवटचा इंडेक्स परत एकदा तुम्हाला जर थोडीशी जास्त रिस्क आणि जास्त रिटर्न्सची अपेक्षा असेल तर तुमच्यासाठी एक इंडेक्स फंड आहे Nifty two hundred momentum thirty index fund. Okay, Nifty two hundred momentum thirty index, जो त्याच्या लाईफ टाईम हायपासून हा इंडेक्स जो आहे त्याच्या करंटली लाईफ टाईम हायपासून आत्तापर्यंत ट्वेंटी टू पर्सेंट खाली पडलेला आहे. ह्या इंडेक्सबद्दल मी बरेच डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत. आता ह्या इंडेक्स कशा प्रकारे काय असतो, कशा प्रकारे ह्याची रचना झालेली आहे ती आपण ह्याच्यामध्ये बघून घेऊया. सो त्यासाठी इथे बघा आपण ह्या इंडेक्स जो आहे तो या ठिकाणी पहिलं म्हणजे ओपन करूया निफ्टी टू हंड्रेड मोमेंटम थर्टीचा इंडेक्स. ओके, सो ह्यामध्ये काय असतं, निफ्टीच्या पहिल्या ज्या दोनशे कंपन्या असतात त्यापैकी अशा तीस कंपन्या ज्यात मोमेंटम आहे त्या ह्या इंडेक्समध्ये असतात. परत एकदा हा इंडेक्स फंडच आहे, सो हा पॅसिवली मॅनेज असणारा फंड आहे. ह्याचे जर तुम्ही रिटर्न्स बघाल गेल्या पाच वर्षाचे तर ह्या फंडने गेल्या पाच वर्षात ट्वेंटी पर्सेंट ट्वेंटी वन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केले, जे की खूप जास्त आहेत, खूप चांगले आहेत.
ओके, तुम्ही जर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर परत एकदा सांगतोय, तुम्हाला जर जास्त रिस्कच्या बदल्यात जास्त रिटर्न्स हवे असतील तरच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण की जेव्हा बुल रन सुरू होतो तेव्हा ह्या प्रकारचे इंडेक्स फार मोठ्या प्रमाणामध्ये पळताना दिसतात. सो म्हणूनच ट्वेंटी पर्सेंटेजचे C A G R returns ह्याने डिलिव्हर केले. आता तुम्हाला जर ह्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे तर Nifty two hundred momentum thirty कोटकचा किंवा तुम्हाला I C I C I हे दोन प्रकारचे इंडेक्स फंड आहेत. समजा I C I C आयचा Nifty two hundred momentum thirty index fund, minimum lump sum आहे पाच हजार, मिनिमम एस आय पी आहे एक हजार रुपये, चारशे सहासष्ट करोडचा ह्यांचा ए यू एम आहे. ओके, सेम तुम्ही कोटकसुद्धा ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, दोन्ही इंडेक्स फंडच आहेत. सो अशा प्रकारे हे टोटल पाच वेगवेगळ्या प्रकारचे पॅसिव्ह फंड, ज्याला आपण इंडेक्स फंड म्हणतो, हे मी तुम्हाला सांगितले. करंट मार्केट फॉलमध्ये तुम्ही ह्या प्रकारच्या ह्या पाच प्रकारच्या इंडेक्स फंडमध्ये कोणत्याही कंपनीचा असेल, एच डी एफ सी असेल, कोटक असेल, I C I C I, S B I, तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. हे इंडेक्स फंड असल्यामुळे ह्याचा एक्सपेन्स रेशो कमी आहे इतर ॲक्टिव्हली मॅनेज म्युच्युअल फंडपेक्षा. करंट सिच्युएशनमध्ये तुम्ही ह्या पाच प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्हाला जर आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंट करायचे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकवरनं मेसेज करा, आपल्या ॲप्लिकेशनची लिंक तिकडे भेटेल, तिथून अकाउंट ओपन करून डाउनलोड करा. तुम्हाला आमच्या टीमकडनं कॉल येईल, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा ॲड केलं जाईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर एकच काम करायचं आहे, आम्हाला कमेंटमध्ये तुमचे फीडबॅक द्यायचे आहेत, व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कोणते टॉपिक्स अजून तुम्हाला हवे आहेत ते नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी शंभरहून अधिक व्हिडिओ अवेलेबल आहेत. ओके, आपल्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.